पश्चिम बंगालमधील निवासी डॉक्टर महिलेशी दुष्कर्म आणि तिच्या अमानुष हत्येचा देशभरात सर्वत्र निषेध नोंदविला जातोय. शुक्रवारी निवासी डॉक्टरांनी सर्वोपचार रुग्णालयाच्या ए ब्लॉक समोर आंदोलन करीत त्याचा निषेध नोंदवलाय. पश्चिम बंगालमधल्या एका शासकीय रुग्णालयातल्या महिला प्रशिक्षणार्थी निवासी डॉक्टरशी दुष्कर्म करून तिची हत्या करण्यात आली. या अमानुष घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी निवासी डॉक्टरांच्या राष्ट्रव्यापी संघटनेने संपाची हाक दिली होती. त्यास महाराष्ट्र राज्य निवासी डॉक्टर संघटनेची सोलापूर शाखाही सहभागी झाली होती. सोलापुरात निवासी डॉक्टरांनी बुधवारी सायंकाळी छत्रपती रंगभवन चौक ते सिव्हिल हॉस्पिटल असा कॅन्डल मार्च काढून त्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवण्यानंतर शुक्रवारी सर्वोपचार रुग्णालयाच्या प्रांगणात आंदोलन करण्यात आले. शब्द चलचित्रण. यावेळी सोलापूर शाखेचे अध्यक्ष डॉक्टर शशांक कांबळे, डॉक्टर
प्रत्येक वेळा कुठेतरी अशी घटना घडते, आपण काही दिवस मोर्चा काढतो, संप करतो, काही दिवसांनी सगळे शांत होतात, काही दिवसांनी परत कुठली तरी घटना घडते आणि आणखी परत आपण तेच करतो. तर आमची एक मागणी आहे की हा कायदा खरंच आणायला पाहिजे की त्यामध्ये डॉक्टरांना पण आणि महिलांना पण सुरक्षितता प्रोव्हाइड केली पाहिजे. त्यांना सिक्युरिटी गार्ड्स दिले पाहिजे, जे लोक नाईट ड्युटी असतात त्यांना सेफ्टी रूम्स द्यायला पाहिजे, इथे लाईटची वेल इल्युमिनेटेड एरिया असायला पाहिजे. ह्या आमच्या काही मागण्या आहेत ज्या पूर्ण व्हायला पाहिजे.
जे बलात्कार करतात, जे रेप करतात, त्यांना शासनाची अशी शिक्षा दिली पाहिजे आणि अशी शिक्षा दिली पाहिजे का दुसरा माणूस ज्याच्या डोक्यातही जेव्हा येईल ना की आपण असं करावं, तेव्हा त्याचा थरकाप उठायला पाहिजे. अशी शिक्षा शासनाने मान्य केली पाहिजे. आणि हे जे प्रकरण घडलेलं आहे त्याचा आमच्याकडून अशी मागणी आहे की हे लवकरात लवकर जे गुन्हेगार आहेत ते सगळ्यांसमोर यावे.
तरी आमचं एवढीच मागणी आहे की त्या मुलीला, तिच्या घरच्यांना आणि तिथे काम करत असलेल्या सर्वच डॉक्टरांना योग्य तो न्याय मिळावा. त्यांच्यावरती जे परवाच्या दिवशी 300 ते 400 गुंडांचा मारा झाला, तिथे जाऊन त्यांनी जो दंगा केलेला आहे त्याच्या विरोधामध्ये ॲक्शन घेतल्या जावी. CBIकडे हा प्रकरण वर्ग करण्यात यावं आणि सेंट्रलाइज्ड हेल्थ केअर प्रोटेक्शन ॲक्टची तुम्ही एक निर्मिती करण्यात यावी, ही आमची मागणी आहे.
यावेळी सोलापूर शाखेचे अध्यक्ष डॉक्टर शशांक कांबळे, डॉक्टर योगीराज करंबेलकर, डॉक्टर विशाल जगदाळे, सरचिटणीस डॉ.